हाय, माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात आपण? तर मी छान आहे, तुम्ही कसे आहात? तर आजचा विषय निघाला, माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला. तर ती म्हणली की काय, ती म्हणली की अगं तू मागं एक अशीच एक कहाणी सांगितलेली होती दीपाताईंची, ती निम्मी सांगितली, पुढं काय झालं ते सांगितलंच नाही. तर मी म्हटलो हो अगं माझ्या लक्षातच नाही म्हणलं की मी निम्मीच कहाणी सांगितली, नंतर परत व्हिडिओ काढायचा लक्षातच आलं नाही माझ्या की पुढचा व्हिडिओ काढायचा होता ती, आणि निम्माच व्हिडिओ तो काढलेला होता. तर मग मी आज ती राहिलेली थोडीशी त्या दीपाताईंविषयी सांगणार आहे. तर ती असं होतं की त्यांच्या सासूबाई त्यांना त्रास देत होत्या, मी तुम्हाला सांगितलेलं होतं मागच्या व्हिडिओत. आणि त्यांना कसं आई वडील ही नसल्यामुळं त्यांना तिथंच राहावं लागत होतं, हे त्यांच्या सासवांना माहीत होतं. म्हणजे सासवांना म्हणजे एक आज सासू होती आणि एक त्यांच्या मिस्टरांची आई म्हणजे ती त्यांची सासू होती. अशा दोघी जणी मिळून त्यांना दीपाताईंना त्रास देत होत्या. तर मग पुढं काय झालं ते मी ती तुम्हाला सांगितलं नाही की ती त्यांच्या म्हणजे नाही का असं बरंच त्यांना त्रास दिलेला आहे, हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की कसं काय त्यांनी केलेलं आहे. जर बघितला नसेल तर तुम्ही तो बघा, अशीच एक कहाणी म्हणून मी त्याचं हे आहे बघा टायटल दिलेलं आहे. आणि ती खरं आहे की खोटं नाही किंवा नाही का काय नाही, ती खरं आहे एकदम. आणि त्या ताई आमच्या शेजारीच राहायला होत्या. तर तर कसं होतं माहिती आहे का, त्यांना त्यांचे मिस्टर मारायचे हे करायचे, म्हणजे त्यांच्या आईचं ऐकून, म्हणजे दीपाताईंच्या सासूचं ऐकून की बरंच त्यांना मारायचं हे करायचं. तर त्यांना तीन मुलं, त्यांनी बराच त्रास सहन केला. मग नंतर नंतर त्यांना तो त्रास सहनच झाला नाही. म्हणजे आता मार खायची तर त्यांना ताईंना सवय झालेली होती. ह्या सासवा तर सारख्या त्यांच्या मिस्टरांना सांगायच्या काय ना काय काय ना काय की त्यांचं मिस्टर बरोबर त्यांना मारायचं ताईंना. असं करत करत म्हणजे <clears throat> त्यांना रोज अशी मार खायची सवय लागलेली. पण ह्या सासवा त्यांच्या खोटं सांगायच्या, पण ह्यांना मार खावा लागायचा. मग शेवटी त्यांनी अशी त्यांच्या मनाची तयारी केली. एक दिवस काय केलं की त्यांचे मिस्टर कामाला गेलं आणि मग सासू होती त्यांची घरी, आणि मग ती अशीच त्यांना बडबड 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 करायला लागली. आणि मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं ती असं की खडं टाकायची भाजीत असं नाही का. मग ते मिस्टरांना दाखवायचं त्यांच्या, म्हणजे मुलाला आल्यावर सांगायचे की हे बघ अशी तुझी बायको करते. मग तेवढंच आईचं ऐकून मग ती ताईंना मारायचं, दीपा ताईंना. मग ही त्यांना सवय झालेली होती. मग त्यांनी काय केलं माहिती आहे का, म्हणजे की आता मी घाबरणार नाही, काही झालं तरी मी अजिबात घाबरणार नाही, मी काय ना काहीतरी करणार ह्यातून. मग असंच काहीतरी झालं. आता ती सासू काय ना काय काय ना काय कारण काढून त्यांच्याशी वाद घालतच होती. मग एक दिवस काय झालं की असंच कशावनं तरी वाद घातला वाटतं ना का, तू माझ्या भाजीत खडं टाकलं, तुला दिसत नाहीत का, असं नाहीत का. तर ते म्हणले की मी कशी टाकील खडं, आता त्यांना तर माहीत झालेलं होतं. मग दीपाताईंना इतका राग आला. शेवटी म्हणजे सहन करण्याची एक मर्यादा असती, म्हणजे त्या मर्यादा पलीकडे गेलेलं होतं. ती सासू शिव्याही देत होती. मग नंतर दीपाताईंना नाही सहन झालं. दीपाताईंना अक्षरशः त्या सासूला मारली. मारली म्हणजे आता पर्यायच नव्हता शेवटी, कारण ह्या हाताबाहेर गेल्यासारखंच करत होत्या. म्हणजे किती मार खायचं, एक ह्यांना एकतर माहेर नव्हतं आणि माहेरी गेले तरी सावत्र आहे, त्याच्यामुळं ह्यांना माहेरी जाता येत नव्हतं आणि सासरी तेही असं होतं. मग त्यांनी त्यांच्या सासूला लय मारली, इतकी मारली, मग ती लागली रडायला. रडायला लागली आणि मग नंतर तिची आज सासू म्हणली का मारलं गं, म्हणजे का रडते तू? तर म्हणली की मला मारलं म्हणून. तर ती म्हणली का मारलं? तर म्हणली काय मी तिला सांगितलं असं असं भाजीत खडा आहेत म्हणून तिनं मला मारलं. आता त्या आजी सासूला पण माहीत आहे आणि हिला पण माहीत. मग त्या दोघींना त्यांच्या पोराची वाट बघे बघितली कामावरून, बघतच होत्या. आल्या आणि म्हणल्या की बघ तुझ्या बायकोला असं असं केलेलं आहे आणि मला मारलेलं आहे. त्या नवऱ्याने परत त्या दीपाताईंना मारलं आणि लय मारलं. दीपाताईंना आता त्याच्या त्या गोष्टीची सवय झालेली होती मार खायची, पण ह्या दोघींना त्यांना वटणीवर आणायचं होतं. मग दुसऱ्या दिवशी त्यांचं मिस्टर परत कामाला गेलं आणि मग नंतर ह्या दीपाताईंना त्या सासूला लय मारली, लय मारली म्हणजे इतकी मारली, त्या लय मारली. तर म्हणले की आता तू सांगशील का परत असलं खोटं काय सांगशील का, सांगितलं तर बघ म्हणले ह्याच्यापेक्षा डबल म्हणले आता मी मारून टाकीन मी तुला, कारण मी आता म्हणल्या मी किती सहन करणार आहे, मी जगती ती माझ्या ह्या तीन पोरांसाठी जगती, माझी तीन पोरं आहेत त्यांच्याकडे बघून जगती, म्हणजे मी काय तुमच्यासाठी सहन करत नाही किंवा काय नाही. मग तसं करून ही सासू मग घाबरली, म्हणजे तिला मारलेलं होतं जास्त. आणि मग त्याचे मिस्टर आले कामावून, त्यांना असं वाटलं की आता ही काही आता ना का सांगते का काय, पण सांगितलं तरी त्यांनी त्यांच्या मनाची तयारी केलेली की आपण हिला मारायची, रोज मारायची, हिच्यामुळं आपण रोज मार खातोय, पण आता इलाज नव्हता त्या गोष्टीला. आणि मग नंतर आले कामावनं, पण ही बिचारी काय म्हणली नाही, कारण ती घाबरलेलीच होती तेवढी. म्हणजे ह्यांना वाटलं आता हा ही घाबरली म्हणजे आता नाही सांगणार आता ही. तिनं तिच्या सासूला पण, आजू सासूला पण नाही सांगितलं, म्हणजे ती घाबरलेली, तिला मारलेलीच होती तेवढी. त्या म्हणल्या मला ही गोष्ट करताना म्हणजे चांगलं नाही वाटलं किंवा असं म्हणजे, पण शेवटी माझं रक्षण मलाच करायचं होतं, कारण ही काय कमी करतच नव्हत्या, दिवसांदिवस ह्यांचं वाढतच चाललेलं होतं त्रास तिनं, आणि मी किती सहन करणार आहे शेवटी. तर माझी पण पोरं अशी तीन पोरं जरा थोडी थोडी मोठी झालेली होती आणि मी किती सहन करणार आहे, तर एवढं कोण सहन करतं का तरी ना का, ह्या काही करते ती शिव्या देत्यात मारत्यात, म्हणजे असं बरंच त्यांनी सहन केलेलं बरं का, खरंच आहे. म्हणजे आजूबाजूची पण लोकं सांगतात आणि त्या पण सांगत होत्या. तर मग त्यांची सासू तेव्हापासून सुधारली बरं का. कधीच तिनं म्हणजे त्या म्हणल्या तेव्हापासून तिनं मला बिचारीनं कधी त्रास दिला नाही. आणि म्हणल्या मी दोघींना पण मरेपर्यंत व्यवस्थित बघितलं, मरेपर्यंत त्यांचं मी केलं आणि सासूचं पण सगळं केलं. म्हणजे आज आज सासूनं नाही म्हणल्या म्हणजे नाही का, तिचा जीव गेला पटकन. पण ही माझी सासू आहे ना, तिचं मी सगळं केलं. म्हणजे तिचं बेडवर मी सगळं तिचं केलं, म्हणजे असं ज्यावेळेस ती पडून होती त्यावेळेस. पण म्हणल्या की मी अशी अशी वटणीवर आणली. मग म्हणलं बरं आहे बा तुमचं, कसं नाही कसं तुम्ही आणलं वटणीवर म्हटलं. तर तुमची सासू होती हटकोळी म्हणून तुम्ही मारत होता म्हटलं. तर ज्या ज्या जाडजुडा असतात त्यांनी काय करावं म्हटलं. पण बरं झालं कसं का होईना, पण म्हणलं त्यांनी त्यांचं व्यवस्थित केलं. आता त्यांचं सगळं व्यवस्थित आहे. आता नाहीत त्यांच्या सासूबाई. तर त्यांनी मला फोटो बिटो दाखवलं, जे आम्हाला सगळ्यांना फोटो दाखवलं. पण त्यांनी त्यांच्या आयुष्यात बराच त्रास सहन केलेला आहे. म्हणजे आई आई नाही, परत सावत्र आई, आता सगळ्यांना माहीतच आहे सावत्र आई असल्यावर कसं असतं नाही का. म्हणजे असं तर भल्या भल्यांचं चांगली आई असली तरी माहेर सुटतं आणि मग सावत्र आई म्हणल्यावर माहेराला जाणं अवघडच झालेलं होतं. त्याच्यामुळं त्याचं त्यांनी सगळं असं व्यवस्थित केलं आणि त्या सासूमध्ये पण सुधारणा झाली. म्हणजे ते घाबरली आणि झाली थोडीफार सुधारणा. नंतर त्यांनी कधीच त्रास दिला नाही अशा त्या म्हणत होत्या. आणि ह्यांनी पण त्यांचं मरेपर्यंत बघितलं, सगळं व्यवस्थित केलं. आणि सांगतात आता आजूबाजूची लोकं पण सांगतात आता. मी कधी गेले तर त्यांना दाखवील मी तुम्हाला. पण त्या जरा लांब राहाय राहायला गेलेले आहे ते. पण बघू, जा जाणं माझं झालं तर मी नक्की त्यांची तुम्हाला ओळख करून देईल आणि सांगेल. आणि चला, तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला बाय.